मुंबईसह महाराष्ट्राला गेल्या काही दिवसांपासून पावसानं झोडपले होते. अजूनही राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस बरसत आहे. मुसळधार पावसामुळे राज्यातील तलावांच्या पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही जलाशयांमध्ये पाणी पातळीत वाढ झाली आहे. दोन दिवसांनी पावसाचा जोर ओसरणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. किनारपट्टी आणि पश्चिम घाट परिसरात पावसाने चांगलाच जोर धरला होता. पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवरील कमी दाबाचं क्षेत्र विरून गेले असून त्याचे वाऱ्याच्या चक्रीय स्थितीत रूपांतर झालंय. त्यामुळे विदर्भातील पावसाचे प्रमाण कमी झालंय. राज्याच्या किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, त्यामुळे किनारपट्टीवर पावसाचा जोर कायम आहे. मात्र शुक्रवार सव्वीस जुलैपासून पावसाचा जोर ओसरणार असल्याचा अंदाज आहे. किनारपट्टीवरील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. मात्र घाट माथ्यावर आणखी दोन दिवस पावसाचा जोर राहणार आहे. घाट परिसर वगळता मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर शुक्रवारपासून कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आज बुधवारसाठी हवामान विभागाने रायगड साताऱ्यासाठी रेड अलर्ट दिलाय. नाशिक, पुण्यासह काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर नागपूर, अमरावतीला येलो अलर्ट देण्यात आलाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन हवामानाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.